नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपलं बायोड्रीम यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मी इथं स्वागत करतो. आणि आज आपण आलोय आष्ट्यामध्ये. मी सांगलीला चाललो होतो, तर जाता जाता अशोक आटुगडे साहेबांचा जो हळदीचा प्लॉट आहे ते आपण म्हटलं बघून जाऊया. तर आपण इथं आलेलो आहे, इथं हळदीचा प्लॉट तुम्ही बघता इथं. तर हळद कधी लावून किती दिवस झाले?
दोन महिने झाले.
हा, म्हणजे दोन महिने हळद लावून झालेले. आणि हळदीची व्हरायटी कोणती आहे?
केलं.
सेलम. म्हणजे सेलम या जातीचं, ह्या व्हरायटीचं हिनी लागण केलेलं आहे. आणि हे दरवर्षी हळद करतात. म्हणजे बऱ्यापैकी साधारण किती वर्ष झालं तुम्ही हळद ही?
आठ
आठ वर्ष झालं. म्हणजे आठ वर्षापासून हळदीचं पीक घेतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं हे शेती करतात. खूप प्रगतशील शेतकरी आहेत आष्ट्यातले आणि हळदीचं पण उत्पादन हे खूप चांगल्या पद्धतीनं हे घेतात. आणि आपण इथं बघताय की पाच फुटाची सरी हिनी सोडलेली आहे आणि पाच फुटाच्या सरीमध्ये हिनी बरोबर ह्या दोन्ही साईडला हळद लावलेली आहे आणि दोन्हीच्या मध्ये तिने ड्रीप टाकलेला आहे इथे. आणि पाच फुटाच्या सरीमध्ये एक सरी आड तिने इथं मक्का लावणार आहे. आता हे मक्का ह्याला भर तुम्ही ह्याला बेसल डोस तुम्ही काहीच टाकलेला नाही.
नाही,
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर हिनी जर बघितला ह्या प्लॉटवरती इथं, म्हणजे ज्या वेळेला प्रत्येक शेतकरी काय करतो की ज्या वेळेला हळद लावतो त्यावेळेला बेसल डोस सुरुवातीला टाकतो. तर आट आटोकडे मामानी बेसल डोस अजिबात इथं टाकलेला नाही, काही नाही. तर खूप चांगल्या पद्धतीनं ह्यांना इथं रिझल्ट आलाय. आणि फक्त बायोड्रीमची एकच फवारणी, बायोड्रीमची किती फवारणी केली?
एकच केला.
फक्त एकच बायोड्रीमची इथं फवारणी केलेली आहे. आणि इथं तुम्ही बघताय अप्रतिम असा खूप चांगला इथं रिझल्ट आलेला आहे. साधारण किती एकराचा प्लॉट आहे मामा?
तीन एकर.
तीन एकरचा प्लॉट आहे हा. आणि खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आला इथे. आणि आता जर इथं बघितलं तर इथं फुटव्यांची संख्या पण यायला लाग सुरुवात झालेली आहे. तर आता हा दोन महिन्याचा प्लॉट आहे, तर इथं फुटवे आता दोन ते तीन इथं फुटवे इथं दिसत आहेत.
अरे.
ठीक आहे, धन्यवाद.